दिले नंतर पाच मिनिट काय काय करू पाच पाच का तरी सुद्धा मनोहर हरी मनोहर महाडी वतीने ऐका हरीशे कशासाठी माहितीये का पहिल्या बारीक पोरान जी उलटी चाल मारली ना तुम्ही तुमच्यासाठी बक्षीस आली हा दर्दी माणूस आहे हा नाचा माणूस आहे हा साधा सुद्धा माणूस ज्यांनी पाचशे रुपये दिला तो नाचामध्ये नाचलेला माणूस आहे आणि त्यांनी जी उलटी चाल होता का हे अशा बारीकशी गोष्टी लोकांच्या लक्षात येत नाही काही पण त्यांचा बराबर लक्ष होता आणि त्यांच्या माध्यमातून हे लाखा प्रमाण आहेत कालगीवाला आहे का लगोन मिळाले का नाही म्हणून कलगीवाला म्हणजे शक्तीवाली शाळेत सचिन यांची डबल डबलवानी लहान फोरानी आणि बायका पोराने बघावी अशी असते खूप मजेदार मी फॅन आहे म्हणतात बस एक फॅन भेटला समजा बाकी सगळा जीवन फॅन एक फॅन आला एक आज एक आहे ना एक शंभर कुत्र्यांपेक्षा एक वाघ चांगला पाहिजे मी असं नाही म्हणत जीवनभुआच्या त्यांनी आज कार्यक्रम ठेवलाय सगळं त्यांना मान मानधन आहे त्यांचा त्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल वादच राहायचं हा एक फॅन आज सागा झालाय माझा आणि शंभर रुपयाचा कृष्णा महेंद्र बागवे कृष्णा महेंद्र बागवे हे तू फक्त आवाज कर कसा करतो तो बघा बघा फक्त ऐका ऐकत राहायचं सर करतोय सर तुम्ही थांबा सर सर ऐका सर ऐका ऐका सन्मान्य कारकर माऊली सगळ्यांचा सा तुम्ही सत्कार केलात पण तुमचा नाही केला सचिन बॉलच्या माध्यमातून माझ्या पत्रकार कारकर आणि पाणमुडी कला मंचाचे एक हरहुन्नरी शिलेला यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो अनेकांना असतील भेकडा असतील माझ्या सुद्धा मंडळ आलेले आहेत स्वर्गीय माझे दुरेवाले शाहीर काय त्यांचं नाव

आदी, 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 सागर तुला देणार सांग नक्कीच मला माहिती आहे मी कलाकारांची पण माझ्या नाव नाही घेतली सुंदर म्हणजे माझं भाग्य केवढं मोठं आहे बघायला चिंगम असू भाग्य केवढं मोठं आहे माझे हलो हॅलो करशक मला माहिती आहे वेळेचं बंधन आहे या मंगल प्रसंगी तुजरा स्मरू, दौत मातूर समाचा गुरू सा गुरू को अचिस्ता मतूरू करम अदे पिसम्यार से मेरी करपना, देखो, हो जाएगा क्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा गेल्या वर्षी गण आहे माझा साखरप्या साखरुपयातल्या हो हो गणराजेशन द्यावे चला त्याच्या मटपर साहेब सन्मान्य मटपर साहेब पाचशे रुपयाचं भागात तो शिक माझ्या आईणी गावातली लोक सुद्धा अजून एक बरीचशी मंडळी आहेत मी नाव नाही घेतली चुकून स्वारी करा माफ करा म्हणून जे पोचवायचंय ते बरं पोचवतोय खायची सवय नाही म्हणतात शिळ खायची सवय नाही माझी बायको अजून पण देते येऊन जातो मानात जातो हा तल्लेला भात मी खातो बा मला शिला खायची सवय आहे तुला नसत माजुरी गोवाय पण सगळं फील सुटाय बागत ना बिल मीच सोडवणार सचिन बुवा म्हणतात सोम बदललाय मी खातो अजून टळलेला बा म्हणून म्हणतो ऐका जास्त नाही काय गवलं गवलं कुठे कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आधी कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आधी कितनी प्यारी आधी है आप मुझे

सगळ्यांसाठी सोपे वाजवून तांबोरा आळवून काल धरतो पण हे ऐकता सचिन हे ऐकता सचिन मारतो सचिन मारतो सचिन देवेंद्राची गाण मारतो हे सचिन वाजवून तंबोराबोरा हय उल काल धरतो हाय ऐक सचिन देवेंद्राची गाणं मारतो हे ऐक सचिन देवेंद्राची गाणे मारतो हे ऐकता सचिन देवेंद्राचे गाणे मारतो हे ऐकाल हे मला म्हणून घेतलं ऐका एकच विषय एकच विषय एकच विषय उत्तर द्यायचं एक नोट फक्त अरे तू सामान थोट्या भीम बापाच्या भेट्या बेडकाची बैलाची कथा सांगतो ऐका आता बैल केवढा आणि बेडूक केवढा बेडकाचं सामान सामान म्हणजे त्याचे अवयव छोटे म्हणून अरे तू सामान थोटिया त्यांच्या आई बाबाचा बल्ला नसतो बेडकाच्या बेडकी घ्यायची मुळात सगळ्या दिलाय दिला तुला कोंबडा दिलाय बरोबर म्हणून आज नवीन विषय विषय घेऊन जा अरे तू सामान थोटिया बिनबापाच्या बेट्या साला घटकेत राहून करतोस हुशार बोट्या माझ्या भाऊ माझ्या समोर गाड्या राऊन पचव नाही लागणार तू निभाव च्या भेट्या साधा आ टप्प्या तर आलेन हे तर इंजेक्शन ठेवले गणपतीच्या वारींनी कशी भेट घे तुझी पांडुरंगा माझा त्यावे सांगा मग परी तू यावे सत्वरी, अरे त्या पुंडलिंगा परी यावे Fica a <laughs> ठेवत आहे रे कामा ठेवतोय बोला फेरीसाठी शुभेच्छा दुसऱ्या फेरीसाठी दुसरी फेरी संबोध जय हिंद जय महाराष्ट्र कराकृष्ट आणि बोला स्पष्ट